जीवनात सुखी राहण्यासाठी खास उपाय. तर सोमवारी घरात एक नवा नाणं रुपया देवाजवळ ठेवा. फायदा, नवीन कार्य सुरू होतं. घरातील आरसे दर शुक्रवारी पुसा. फायदा, आत्मविश्वास व सौंदर्य वाढतं. फाटकी टोपली, पिशवी वापरणं टाळा. फायदा, पैशाच्या गळतीवर नियंत्रण बसतं. दिवा वाळणाऱ्या वाऱ्यापासून झाकावा. फायदा, पूजा अखंड राहते. न वापरलेली औषधे घरात जास्त दिवस ठेवू नका. फायदा, आजाराचे संक्रमण टळते. अन्न वाढताना मनात शुभम भवतु असा म्हणा. फायदा, कुटुंबात प्रेम वाढतं. शनिवारच्या दिवशी लिंबू काळं करून फेकून द्या. फायदा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. एक चमचा मीठ दर मंगळवारी घराच्या चार कोपऱ्यामध्ये शिंपडावे. फायदा, ग्रहशांती व शांती लाभते. स्वयंपाक करताना डोक्यावर वस्त्र ठेवावे. फायदा, अन्नात पवित्रता राहते. दर शुक्रवार गरम पाण्यात लवंग टाकून स्नान करा. फायदा, वाईट नजर व मानसिक अडचणी दूर होतात. घरात वास असलेली फुलं जास्त ठेवा. फायदा, प्रसन्नतेचा अनुभव येतो. वापरलेलं गीझर बंद ठेवायला विसरू नका. फायदा, विजेची बचत, अपघात टळतो. स्नान करताना केसात शेवटचं पाणी थोडं गार करून घालावं. फायदा, टेन्शन, थकवा दूर होतो. प्रत्येक सोमवारी घरातील कोपरे विशेष झाडा. फायदा, चांगल्या गोष्टींची सुरुवात होते. बाथरूममध्ये रोज मीठ टाकून धुवा. फायदा, वास्तुशांती होते. दर गुरुवारी घरात पिवळं रिबीन धागा बांधा. फायदा, गुरुबल वाढतो. सकाळी दिवा लावताना एक मनोकामना बोला. फायदा, मानसिक बळ वाढते. ओले कपडे संध्याकाळनंतर वाळत घालू नका. फायदा, दृष्ट आणि दारिद्र्य टळते. घरात जुने सूच, मोडकी चप्पल त्वरित काढून टाका. फायदा, अपयश दूर होते. घरात दररोज एक मंत्र वाजवावा. ऑडिओ. फायदा, घरात देवकृपा व सौख्य लाभते. चहा नेहमी बसून प्यावा. फायदा, आरोग्य चांगलं राहतं. मोबाईल चार्जर देवघरात लावू नका. फायदा, देवतांचा अशुद्ध स्पर्श टळतो. एकाच जागी ठेवावी. फायदा, घरात स्थैर्य राहते. आंघोळीनंतर कोरडे कपडे त्वरित घालावेत. फायदा, थंडी सर्दी टळते. तुळशीला दर रविवारी पाणी न घालावे. फायदा, नियम पाळणे पुण्यसंचय टिकतो.
वर्षभर उघडला न गेलेला बॉक्स फेकून द्यावा. फायदा, जडपणा, अडथळे दूर होतात. घरात जुना साबण न वापरता डिटर्जंटचे योग्य प्रमाण ठेवा. फायदा, हातातील पैसा टिकतो. सकाळी फ्रीज उघडताना जय लक्ष्मी माता म्हणा. फायदा, अन्नात सकारात्मक ऊर्जा येते. देवघरासमोर आरसा ठेवू नका. फायदा, साधना एकाग्रता वाढते. घरात देवघरासमोर आरसा ठेवू नका. साधना एकाग्रता वाढते. आपण शॉपिंगमधून आल्यावर घरातले दरवाजे दोन मिनिटं पूर्ण उघडे ठेवा. फायदा, बाहेरची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तर शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू हळदीने स्वस्तिक काढा. फायदा, लक्ष्मी स्थिर होते. घरात दोन लिंबू कापून चौरसात ठेवा. फायदा, नजर दूर राहते. आंघोळीनंतर पाय धुवून पुसा. फायदा, थकवा निघतो. घरात सतत काही ना काही तुटत असेल तर वास्तुशांती करा. फायदा, दुर्भाग्य नष्ट होते. देवाजवळ दर सोमवारी एक रुपया ठेवा. फायदा, आपल्या कार्यामध्ये यश मिळते. पायऱ्याखाली वापरलेली झाडू ठेवू नका. फायदा, वाईट शक्ती दूर राहतात. पाण्यात रोज गंध किंवा तुळशीची पानं टाका. फायदा, रोगप्रतिकार शक्ती वाढते. नव्या वस्तूंना देवाजवळ धरूनच वापरा. फायदा, चिरकाल टिकते. रात्री लहान खोलीत जास्त लाईट नको. फायदा, शांत झोप मिळते. ओले मोजे पलंगावर टाकू नका. फायदा, आजार दूर राहतात. दररोज घराच्या सर्व दरवाजांना हात लावून शुभम भवतु म्हणा. फायदा, घरात सुख वाढतं. गरज नसताना कपड्यावर गाठ मारू नका. फायदा, अडकलेले पैसे सुटतात. झाडूने झाडताना पायात चप्पल घालून झाडू नका. फायदा, लक्ष्मीचा अपमान टळतो. पाण्याच्या बाटल्या कोरड्या ठेवू नका. फायदा, समाधान व समृद्धी वाढते. कोपऱ्यातील जाळे दर सोमवारी काढा. फायदा, अडकलेली कामं मार्गी लागतात. लहान मुलांना पाणी बसून पाजावे. फायदा, आरोग्यावर चांगला परिणाम होतो.
वापरलेले कपडे पलंगावर ठेवू नका. फायदा, घरात सौंदर्यावर नीटनेटकेपणा राहतो. झोपण्याआधी तोंडात श्रीराम म्हणा. फायदा, गोड झोप लागते. दर शुक्रवार घरात लिंबू पाणी शिंपडा. फायदा, नजर, राग, तणाव दूर होतो. उगाच चालू ॲप्लिकेशन बंद करा. फायदा, ऊर्जा, पैसा दोन्ही वाचतो. उरलेलं अन्न कुत्रा, मांजर यांना द्या. फायदा, पुण्य मिळतं. बाथरूममध्ये वापरलेला स्पंज रोज धुवा. फायदा, आजार होत नाहीत. फ्रीजमध्ये वास येणारी भाजी ठेवू नका. फायदा, आरोग्य सुरक्षित राहते. घरात कोठेही चाव्या पसरवून ठेवू नका. फायदा, गोंधळ, चोरी टळते. अंगणात साचलेली पाणी स्वच्छ साफ करा. फायदा, कीड, रोग दूर राहतो. सुरी उलटी ठेवू नका. फायदा, वाद, अपघात टळतात. पोळपाटावर बसू नका. फायदा, अन्नदोष टळतो. लहान मुलांना बाहेरून आल्यावर लगेच हात पाय धुण्यास सांगा. फायदा, आपली रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच मुलांची वाढते. बाजारातून आणलेल्या वस्तू देवाजवळ ठेवा. फायदा, यश मिळते. आरशात देव किंवा झोपणारा चेहरा न दिसू देऊ नका. फायदा, मानसिक शांती राहते. झोपताना घरात एक छोटासा दिवा चालू ठेवा. फायदा, भीती, सुरक्षा कमी होते. सडलेले फळे, फुलं देवघरात ठेवू नका. फायदा, देवकृपा कमी होत नाही. वापरलेला रुमाल दुसऱ्यांनी वापरू नये. फायदा, नकारात्मक ऊर्जा टळते. तुटकी खुर्ची सतत वापरू नका. फायदा, अस्थिरता टळते. वापरलेली थाळी रात्रभर न धुता ठेवू नका. घरात वाद होत नाहीत. उपयुक्त माहिती व तुमचे पण जीवन सुखी होण्यासाठी हे प्रभावी उपाय तुम्ही करून नक्की पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.